नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब फॅमिली ताई दादांना. आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की मी व्हिडिओ बनवते म्हणून मला खूप जण नावं ठेवतात. अ, शेजारची किंवा नात्यातली पाहुणे म्हणतात, तू असं व्हिडिओ बनवते, तसं व्हिडिओ बनवते, तू ह्याच गाण्यावर बनवला, त्याच गाण्यावर बनवला, ते गाणं तसं होतं. काय तुम्हाला करायचं? तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही बघू नका ना. मी तर म्हणते बघूच नका. काय गरज आहे बघायची? तुम्हाला आवडत नाही म्हणलं बघूच नका ना तुम्ही. पण अ, माझी यूट्यूब फॅमिली खूप छान आहे बरं का. मला खूप सपोर्ट करतात ताई दादा, खूप छान छान कमेंट असतात त्यांच्या मला. माझ्या नात्यातल्यांची अशी एकही मला कमेंट नाही बरं का. माझ्या मिस्टरांची पण नसते आणि असं नात्यातली कोणाची कमेंट पण नसते मला. पण यूट्यूब फॅमिलीवरची माझे ताई दादा खूप छान छान कमेंट करतात मला की ताई छान असतात व्हिडिओ तुमचे, म्हणजे असं छान कमेंट असतात बरं का. मला आवडतात त्यांच्या कमेंट आणि त्यांच्या कमेंट छान छान असतात म्हणून तर मला व्हिडिओ बनवण्याचा अजून उत्साह वाढतो माझा. तर असंच मला सपोर्ट करा. नावं ठेवणारे काही ठेवतच राहतील. अं, मी म्हणते लोकांना नावं ठेवण्यापेक्षा स्वतः प्रयत्न करा तुम्ही. आणि व्हिडिओ काढून पोस्ट करणे ही सोपी गोष्ट नाही. जर समजा तुम्ही अं, एखादा फोटो तुमचा तुम्ही इंस्टावर स्टोरीला जर लावला तर तुमचा जीव धाकधूक होतो, बाबा आपली स्टोरी कोण बघतंय का, कोण नावं ठेवतंय का, आहे का नाही? वाटतं का ना तुम्हाला तसं? पण असं व्हिडिओ काढून पोस्ट करणे ही सोपी गोष्ट नाही, कळलं का? तर एखादं पुढं जात असेल तर त्याला मागं खेचण्याचा प्रयत्न करू नका. फक्त एवढंच सांगायचं आहे तुम्हाला. काय चुकलं असेल तर माफ करा.